नमस्कार, शुभप्रभात मित्रांनो. आज सकाळी सकाळी सोसायटीच्या बागेत खाली आलो आणि हिरवाईच्या सोबत आपल्याशी संवाद साधावा असं मनात आलं, सुचलं. आणि दिवसभराचा कडक उन्हाळा, निदान सकाळी तरी त्याचा विसर पडावा म्हणून या हिरव्यागार झाडांच्या सहवासात आणि सुखद वाटणाऱ्या सावलीमध्ये फेरफटका मारत असताना तुमच्याशी बोलतोय. झाडांची सावली, झाडांच्या सोबत, फुलापानांच्या सोबत, या सगळ्या गोष्टी आपल्या वैतागलेल्या मनाला थंडावा देणाऱ्या आहेत. इथे क्षणभर आपण बसलो, झुल्यावर झुलत या झाडांकडे पाहत बसलो तर आपल्याला रोजच्या तापव्यापाचा काही वेळ, थोड्या वेळासाठी नक्कीच विसर पडण्यास मदत होते. कारण प्रत्येकाचं रुटीन हल्लीच्या दैनंदिन जीवनक्रमामध्ये इतकं अडथळ्यांचं झालेलं आहे की मनस्तापाशिवाय दिवसभर आपल्या वाट्याला काही एक येत नाही. उदाहरणार्थ पेपर आजचा उघडून बघा, इकडं कोंडी, तिकडं कोंडी, इकडं वेळ लागला, तिकडं वेळ झाला, ऑफिसला उशीर होतो, घरी यायला केव्हा वाजून किती वेळ लागतो, हे कुठलंही गणित आपल्या हातामध्ये नाही. इतके परस्वाधीन झालेलो आहोत आपण. तर अशा या जंजाळामध्ये सगळं रुटीन पार करणं तर आपल्याला भाग असतं, ते टाळता येत नाही. पण काही क्षण, काही ठिकाणं अशी आहेत की जे आपल्याला त्यांच्या सहवासात घेतल्यावर, या झाडांच्या सहवासात झाडांशी आपण आपलाच वैताग जर बोलून दाखवला तर मनावरचा ओझं कमी होतं, ताण कमी होतं आणि आपलाच राग, आपल्यावर आलेला, इतरांवर आलेला राग शांत होण्यास खरंच मित्रांनो खूप मदत होते. आठवड्यातून एक दिवस तरी हा का उपक्रम तुम्ही करून बघा की आपल्याच सोसायटीत असलेल्या बागेमध्ये फेरफटका मारा, झुल्यावर बसून झुला आणि तुम्हाला नक्कीच खूपशा गोष्टी हलक्या झाल्याचं नक्कीच अनुभव घेता येईल. मनावरचा ताण कमी झाला की बाकीचे सगळे ताण कमी होण्यास खूप मदत होते. अशा या बागेत बसून मी पण तुमच्याशी झुल्यावर झुलता झुलता आज संवाद साधतोय. खूप छान वाटतंय मला. तुम्ही पण हा अनुभव घेऊन बघा. शुभेच्छा.